रक्षिणी राजराजेश्वरी आईसाहेब अहिल्यादेवी होळकर यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राण्या असंख्य झाल्या पण पुण्यश्लोक कोणीही नाही. राण्या असंख्य झाल्या पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी म्हणजे अहिल्यादेवी होळकर झाली. सर्वप्रथम सर्वांना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द व्यक्त करते. सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. त्या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला अशी ती कन्या. त्या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. त्या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. हीच ती महिला, अरे हीच ती महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबवलं. अहिल्यादेवी अवघ्या 8 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्यानंतर खंडेराव होळकर यांचा मृत्यू एका कुबेर युद्धात झाला. तेव्हा अहिल्यादेवी होळकर या सती जाण्यास निघाला. तेव्हा त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी त्यांना थांबवले व सांगितले, आता हा राज्यकारभार तुला सांभाळायचा आहे अहिल्या, आता हा राज्यकारभार तुला सांभाळायचा आहे. तेव्हा अहिल्यादेवी होळकर यांनीही ठणकावून सांगितले, अरे एका स्त्रीचा पती मेला म्हणून तिने काय सती जायचं, तिला जगण्याचा अधिकार नाही का? त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांनी 28 वर्षे राज्यकारभार सांभाळला. त्या 28 वर्षे राज्यकारभार सांभाळणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांनी लोकहितासाठी भरपूर काही कामे केले. लोकांना पाणी पिण्यासाठी विहिरी खोदल्या, मुक्या चित्रपांना पाणी पिण्यासाठी तलाव बांधले, ठिकठिकाणी धर्मशाळा उभारल्या, मंदिरे उभारली. अशा या अहिल्यादेवी होळकर यांनी लोकहितासाठी भरपूर काही कामे केले. शिंदे घराण्यांची मुलगी होती, होळकर घराण्यांची सून होती. शिंदे घराण्यांची मुलगी होती, होळकर घराण्यांची सून होती. अशी धनगरांची शान होती. कुणा पुढे झुकली नाही, अरे कुणा पुढे झुकली नाही, अशी राणी अहिल्या होती. अभिमान वाटावा स्त्री जातीला, तिने नारी म्हणून जन्म घेतला. अभिमान वाटावा स्त्री जातीला, तिने नारी म्हणून जन्म घेतला. कर्तृत्ववान अहिल्याचा वारसा लाभला, कळू द्या उभ्या जगाला, कळू द्या उभ्या जगाला. कोण म्हणतं स्त्री अबला, अरे कोण म्हणतं स्त्री अबला, उघडावी तयाची झापडे, कल्पनाची उड्डाण तिच्या विश्व नवीन सापडे, विश्व नवीन सापडे. मनपूर्वक धन्यवाद. जाता जाता एवढंच बोलून जाते, डोंगराच्या कडेने वाहतो झरा, डोंगराच्या कडेने वाहतो झरा. अशा या छोट्या अहिल्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा.